नमस्कार. आज आपण आंब्याच्या झाडांना व आंब्याच्या झाडाच्या मोहरावरील बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी व कीड नियंत्रणासाठी वेगवेगळ्या कोणकोणत्या फवारण्या कराव्या लागतात याबद्दल माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्रात हापूस, केशर आंबाच्या बागांना यावर्षी मोठ्या प्रमाणात मोहर आला आहे. आंब्याच्या झाडांना दोन टप्प्यात मोहर आलेला आहे. पहिल्या टप्प्यात मोहर आलेल्या झाडांना मोहर फुलोरा अवस्थेत असून दुसऱ्या टप्प्यातील आंब्याच्या काही भागात झाडांना नुकतेच मोहराचे तुरे येण्यास सुरुवात झाली आहे. धुके, थंडी व ढगाळ वातावरण अशा प्रतिकूल हवामानामुळे कीड व बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊन मोहर गळण्याचा धोका आहे. मोहरावरील कीड व रोगाच्या नियंत्रणासाठी वेळीच फवारणीचे नियोजन करा. वेगवेगळ्या किडीमुळे आंब्या मोहराचे व फळांचे 20 ते 80% नुकसान होऊ शकते. धुके व दव याचा परिणाम होऊन मोहरावर कीड व बुरशीजन्य रोगाचा परिणाम काही प्रमाणात झालेला आहे. वेळीच उपाययोजना न केल्यास कीड व रोगामुळे सुमारे 20 ते 80% नुकसान होऊ शकते. आंब्याची उत्पादकता ही मोहरावरील कीड व रोग यांच्या नियंत्रणावर अवलंबून असते. महाराष्ट्रात या पिकावर प्रामुख्याने तुडतुडे, फळमाशा, खोडकिडा, शेंडा पोखरणारी अळी, मिजमाशी, पिठ्या ढेकूण या किडींचा व भुरी व करपा या रोगांचा प्रादुर्भाव दिसून येतो. कीड नियंत्रण करण्यासाठी विविध उपाय आपल्याला उपाययोजना कराव्या लागतात. यामध्ये मावा किंवा फुलकिडींचा प्रादुर्भाव दिसून येताच निंबोळी अर्क 5 ml प्रति लिटर अथवा 2.5 ml स्पिनोसॅड 25% AC 10 metre पाण्यात अथवा 2 ग्रॅम थायमोमिथोझॅम 25 QWG 10 litre पाण्यात 2 ग्राम या प्रमाणात घेऊन फवारणी करावी. फूल किडे नियंत्रणासाठी बागेमध्ये निळे चिकट सापळे लावावेत. भुरी व करप्या रोगाच्या व्यवस्थापनासाठी कार्बेन्डिझम 12% अधिक मँकोझेब 63% WP 0.1% किंवा थायोफिनेट मिथाईल 0.1% किंवा प्रोपिनेप 0.2% यापैकी एका बुरशीनाशकाची आलटून पालटून फवारणी करावी. तसेच झाडावर कॉपर ऑक्सिक्लोराईड 2.5 ग्राम प्रति लिटर पाण्यात किंवा 1% बोर्डो मिश्रण किंवा 0.1% कार्बेन्डिझम यापैकी एका बुरशीनाशकाची फवारणी करावी. हेक्झाकोनाझोल या बुरशीनाशकाची 1 मिली प्रति लिटर किंवा सल्फर 80% WP 2 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात फवारणी करावी. गंधकाच्या पावडराची धुरळणी फायदेशीर आहे. जर समजा सदर फवारणी करताना मोहोर उमलला नसेल याची काळजी घ्यावी. जर मोहोर उमललेला असेल तर रासायनिक कीटकनाशकांचा वापर टाळावा. धन्यवाद.